नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. संत तुकाराम महाराजांच्या जन्मस्थान देहू आणि तपोभूमी भंडारा डोंगर यांना जोडणारी PMP बस सेवा सुरू झाली आहे. यामुळे भाविकांचा प्रवास सोयीचा झाला असून या मार्गावर दररोज 7 फेऱ्या उपलब्ध असतील. ही सेवा धार्मिक स्थळांना जोडणारा एक महत्त्वाचा दुवा ठरली आहे. पुणे लोणावळा रेल्वे मार्गावर दुपारी 12 ते 3 या वेळेत ट्रॅक दुरुस्तीच्या कामामुळे लोकल सेवा बंद आहे, ज्यामुळे प्रवाशांची गैरसोय होतीये. यामुळे विद्यार्थी, नोकरदार आणि व्यावसायिकांना बसने प्रवास करावा लागत असून आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. या व्यतिरिक्त सह्याद्री एक्सप्रेस आणि कर्जत पॅसेंजर सुरू न झाल्याने रात्री 10:30 नंतर लोकल सेवा बंद असल्याने प्रवाशांमध्ये नाराजी आहे. खेड तालुक्यातील वाफगाव गुळानी रस्त्याच्या निकृष्ट कामामुळे गेल्या 4 महिन्यांपासून ST bus सेवा पूर्णपणे थांबली आहे. यामुळे विद्यार्थी आणि ग्रामस्थांना खासगी वाहनांनी प्रवास करावा लागतोय, त्यांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. तसंच विद्यार्थ्यांना महाविद्यालयांमध्ये वेळेवर पोहोचण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. तर स्थानिक ग्रामस्थांनी यावर लवकरात लवकर तोडगा न काढल्यास आंदोलनाचा इशारा दिलाय. तांत्रिक अडचणी आणि अतिवृष्टीमुळे ई पीक पाहणी ॲपवर पिकांची नोंदणी न करू शकलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा मिळालाय. आता खरीप हंगाम 2025 आणि 26च्या ई पीक पाहणी नोंदणीची अंतिम मुदत ही 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. पुणे, पिंपरी चिंचवड आणि ग्रामीण भागातील महिलांसाठी स्वस्थ नारी सशक्त नारी हे राष्ट्रीय अभियान सुरू झाले. या अभियानांतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत या काळात महिलांना कर्करोग, मधुमेह आणि हृदयरोगांसारख्या आजारांची तपासणी, निदान आणि उपचार मोफत मिळणार आहे. यासोबतच आवश्यक शस्त्रक्रिया आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत उपलब्ध करून दिल्या जातील. रुग्णालयांमधील डॉक्टर व कर्मचाऱ्यांवरील हल्ले रोखण्यासाठी आणि सुरक्षा वाढवण्यासाठी राज्य सरकारने 3025 नवीन सुरक्षा रक्षक नेमण्याचा निर्णय घेतलाय. ही भरती आता आउटसोर्सिंगद्वारे होणार असून जिल्हा, सामान्य, उपजिल्हा आणि ग्रामीण रुग्णालयांमध्ये ही सुरक्षा व्यवस्था मजबूत केली जाईल. तर ICU, आपत्कालीन विभाग आणि प्रसूतीगृहांना या योजनेत प्राधान्य दिलं जाणार आहे. हुंडाई कंपनी पुणे जिल्ह्यातील तळेगाव येथील त्यांच्या प्रकल्पात 11,000 कोटी रुपयांची मोठी गुंतवणूक करणार आहे. या गुंतवणुकीमुळे या भागात रोजगार निर्मिती वाढण्यास आणि औद्योगिक विकासाला चालना मिळण्यास मदत होईल. पुणे जिल्हा परिषदेतील काही शिक्षकांनी बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांचा वापर केल्याचा आरोप प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने केला. या प्रकरणाच्या चौकशीसाठी जिल्हा परिषदेने ससून रुग्णालयाला पत्र पाठवलं होतं. मात्र दिव्यांग हक्क अधिनियमानुसार या प्रमाणपत्राचं पुनर्विलोकन करण्याचा अधिकार प्रमाणपत्र देणाऱ्या प्राधिकरणालाच असल्याने चौकशी थांबवली आहे.
पुण्यातील IT व्यावसायिकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या एका गटाने संपूर्ण 23 किलोमीटरच्या हिंजवडी शिवाजीनगर मेट्रो मार्गाऐवजी हिंजवडी बाणेर मेट्रोचा 13 किलोमीटरचा टप्पा आधी सुरू करण्याची मागणी केली आहे. तर या भागातील प्रचंड वाहतूक कोंडी लक्षात घेता आणि या मार्गाचं काम पूर्ण झाल्याने तो लवकर सुरू झाल्यास हजारो प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल असा अंदाज वर्तवलाय. दौंड तालुक्यातील गलांडवाडी हे गाव 100% सौर ऊर्जेवर चालण्याचा ऐतिहासिक ठराव ग्रामसभेत आता मंजूर झालाय. यामुळे गावातील वीज खर्च कमी होऊन 24 तास वीज उपलब्ध होणार आहे. सौर ऊर्जेबाबतच बायोगॅस युनिट्स उभारून स्वस्त इंधन आणि खत उपलब्ध करण्याचं त्यांचं उद्दिष्ट आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.